फोडाफोडीचं राजकारण, फोडा आणि राज्य करा अशाच प्रकारचं सध्या राजकारण राज्यामध्ये आणि देशामध्ये सुरू आहे. ज्या नेत्यांवरती आरोप केले भ्रष्टाचार आम्ही होऊ देणार नाही आणि भ्रष्टाचारीला या ठिकाणी थारा नाही असं बोलणारे देशाचे पंतप्रधान आता गेले आहेत तरी कुठे? भ्रष्टाचार कुठेही थांबलेला नाही, भ्रष्टाचाराची पद्धत सुरूच आहे आणि हीच भ्रष्टाचाराची मुळं उखडून टाकणारी भारतीय जनता पक्ष भ्रष्टाचाराने जेव्हा सरकारमध्ये स्थापन करून घेते तेव्हा सामान्य जनता कोणत्या नजरेने पक्षाकडे बघणार हा आता सवाल विचारण्यासारखा आहे. तर दुसरीकडे असे अनेक नेते आहेत की त्यांनी भ्रष्टाचार केला म्हणून त्यांच्या विरोधात लढले, त्यांनाच आता सोबत घेतलेला आहे आणि मित्रपक्षांचे पक्षही फोडलेले आहेत. देशाचे पंतप्रधान फोडाफोडीच्या राजकारणात जेवढं लक्ष घालतात त्याच पद्धतीने इतर गोष्टीतही घालायला पाहिजे. देशामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा पडल्यानंतर जे एक अस्मिता असलेला प्रश्न उभा राहिला तो म्हणजेच भ्रष्टाचाराचा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा किल्ला पडला तो केवळ भ्रष्टाचाराची पाळंमुळं त्या ठिकाणी रुजलेली असल्यामुळेच, असं परखड मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलेलं आहे. एका कार्यक्रमात बोलताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की पुतळा उभा करत असताना योग्य ते जर स्टील वापरलं असतं, लोखंड कोणत्या प्रकारचं वापरतोय याचा विचार केला असता तर ही गोष्ट घडली नसती. वाऱ्याच्या वेगाने पुतळा पडला, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटलीच नव्हती असे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बोलत असताना नितीन गडकरी यांचं परखड मत भारतीय जनता पक्षाचं वाभाडं काढणार आहे. विरोधी पक्ष असो किंवा सत्तेतला पक्ष असो, मात्र अशी महापुरुषाची जी अवहेलना होती ती होता कामा नये असं मतही त्यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे आज दिवसभरात शरद पवारांनीही नितीन गडकरी यांचं कौतुक केलेलं आहे. तर सगळीकडे भारतीय जनता पक्ष जो मानत नाही किंवा जो भारतीय जनता पक्षाचा नेता नाही तो सुद्धा गडकरींना याच गोष्टींमुळे मानतो की त्यांचं परखड मत हे पक्षाला नसून समाजहिताचं असतं. धन्यवाद.